स्वागत आहे भाग 2 मध्ये. तर पप्पा रेडी झालेत. पप्पांनी व्हिडिओ बघितला. पप्पा व्हिडिओ कसा वाटला? ओ फादर, व्हिडिओ कसा वाटला? काना काढा. भाग 1 मधला व्हिडिओ कसा वाटला?
मस्त, छान.
छान. पप्पांना व्हिडिओ आवडलाय. ऑब्व्हियसली अजून गिफ्ट बाकी आहे, तर ते बघायला शेवटपर्यंत थांबा. ही मम्मी रेडी झालेली आहे एकदम. पप्पांनी चांगले कपडे घातले म्हणून मम्मीने पण एकदम टाकाटाक कपडे घातले ना लगेच.
रोजच टाका.
आणि बायको रेडी होते. पोरगी कुठे आहे? पोरगी कुठे आहे?
उघडा.
ही हे बघ यांचं काय चालू आहे. ए बघू, ओवी दाखवा, ओवी दाखवा. अरे वा, मस्त दिसते रे ओवी. कानातले पण छान आहेत आणि बायको पण छान दिसते. चला लवकर निघूया. चला आम्ही निघालो आहे. हे दोघं इकडे आहेत. दौरा टू विक्रोळी. चला लवकर, चला बसा पटापट. विक्रोळी विक्रोळी विक्रोळी.
किती? 5 सीट?
5 सीट, 5 सीट विक्रोळी.
हा बाई, जरा दादा मांडीवर बेटा.
चला ओवी प्रथेप्रमाणे ओवी आमची आता बोलणार आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया, जय सोय. आता आहे आम्ही सत्यवान चौकात, कारण आज रविवार असल्यामुळे आम्ही उमेश नगरचा रस्ता पकडला नाही आणि आता इथून आतून आलोय. आणि हे आलं गावदेवी मंदिर. तर आम्ही आता पोचलो आहे ठाण्यामध्ये. आणि इथे हा बघा मस्त मोठा फ्लॅग आहे, दिसला तुम्हाला? हा बघा, भारत माता की तर आम्ही फायनली पोचलो आहे विक्रोळीला.
जय.
क्रिक साईड ना?
इकडे हा विक्रोळीला क्रीक साईडला.
क्रिक साईड.
आणि किती मस्त एरिया बघा, एकदम गावात आल्यासारखं वाटतं. इकडे जे आम्ही आलोय ते आमच्या घरातला जो सांता क्लॉज आहे त्याच्या घरी आलोय.
लाफिंग होता.
लाफिंग बुद्ध ऍक्च्युली. हे घर म्हणजे आमच्या गॉसिपचं माहेर असं म्हणू शकतो. असं हे आमचं घर आहे. आता तुम्हाला कळेलच कोण. वा काय भारी वाटतंय बघा. मस्त रो हाऊस आहे तिकडचे.
बघ धनू समोरच आहे.
ते बघ फिरतय बघ तो. आले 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 खाली.
आणि ही माझी बहीण बघा समोर उभी आहे, येते
येते.
बहीण आहे का बहीण आहे?
बहीण बहीण बहीण.
बहीण.
इथे राहू दे ना गाडी.
हा इथे बस, चालेल चालेल.
चालेल चालेल. फायनली पोचलो आम्ही. ही विक्रोळीतील क्रीक साईड कॉलनी आहे, जिकडे हे असे रो हाऊसेस आहेत. पण इथे आल्यावर एकदम गावी आल्यासारखं फील येतं. चला आता घरात जाऊया. आता तुम्हाला हळूहळू जसं घरात जाईन तसं हसण्याचा आवाज येईल बघा.
नमस्कार नमस्कार. आलं आलं, आमचा सांता क्लॉज बघ कसं हसतोय.
नमस्कार नमस्कार, अतिथी देवो भव.
नमस्कार नमस्कार. अरे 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 अरे, बस बस, रडेल रडेल, मी रडेल, इथेच रडायला चालू करेल. हो गया. आते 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 आज गॉसिप करताय ना व्हिडिओ मध्ये सगळं कॅप्चर.
मी काय गॉसिप करते? सेम सेम तेच बोलतो ना आपण घरी. मी कुठे बोलते, पप्पा बोलतो.
काय म्हणते आज स्पेशल काय आहे? हे उघडा, हे उघडा, बघू बघू बघू.
चिकन.
हा उघडा.
चिकन बाबा.
क्या बात आहे बघ, मस्त. आत्याकडे आमचं चिकन बनतंय, एक नंबर. आता आमच्या आत्याच्या घरी पण प्रणिता स्पेशल चिकन, कारण आता आत्ते बिझी होणार आहे पप्पांबरोबर गॉसिप मध्ये.
लाईफ नाही ना ती.
तर जेवणाची तयारी होते तोपर्यंत आपण हा परिसर बघून घेऊया. इथे गाडी इथे पार्क करायला बरी मिळाली बाबा. इथे लागूनच हा विक्रोळी ग्राउंड आहे, तिकडे पोरं क्रिकेट खेळतात. चला नंतर मी काका, आमचे काका म्हणजे भारी क्रिकेट प्रेमी आणि तोच उत्साह, क्रिकेटबद्दलची आवड त्यांच्या दोन्ही मुलींना होती, पण छोटीने त्याच्यात प्रगती केली. ती आता कोच आहे एका स्कूलमध्ये. तर हा आहे विक्रोळीतील क्रीक साईडमधील स्वस्तिक ग्राउंड. इकडे आता मॅच चालू आहेत का या?
हा, मॅचेस चालू.
वा,
Rubber ball matches, rainy tournament.
rubber ball matches, rainy tournament, सही आहे. ती मारते, तिला वाईट वाटते. इकडची टीम आहे ना.
काय बेकार रोड.
हे माझी बहीण आहे आणि ते तिचे मिस्टर. आता पहिल्यांदा आमच्या व्हिडिओमध्ये येत आहेत ते. आणि हो मग तो ब्लॉग मध्ये टाकणार म्हणजे सगळ्या ब्लॉग मध्ये येणार.
IPL ला गेली असती.
दादा
रणजीला ती बघ, रणजीला कोण जातं? IPL ला पैसा पण मिळतो आणि प्रसिद्धी पण. पण मधीच तिला काय काय असं काय केलं
मग नंतर तिने बोललं नाही आम्ही सगळ्यांना शिकवणार
असा फोकस काय वळवला?
आता मी सगळ्यांना शिकवणार असं म्हणत की मी त्यांना इंडिया खेळू असं माझं म्हणणं.
असं. ओ my God, म्हणून आता ती कोच झाली आहे.
म्हणून जरा विचार केला. आता मी कोच आहे.
असं असं पाहिजे, स्वतः स्वतः पुढे नाही जायचं, सगळ्यांना घेऊन पुढे जायचं.
स्वतः सगळ्यांना घेऊन हे माझं एम होतं.
क्या बात आहे. ओ बस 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 बस.
ज्यांना ज्यांना शिकवलं ते पण तुझ्यासारखे अर्ध्यावर सोडून गेले की काय?
<laughs> जेवण रेडी होतंय तोपर्यंत तुम्हाला आमच्या काकांचं घर दाखवतो. आणि आमचे काका मोठे शिवभक्त आहेत आणि तसेच क्रिकेट प्रेमी सुद्धा आहेत. तर त्यांच्या इकडे बघा किती ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. मस्त. हे बघा. आणि कट्टर शिवसैनिक.
आणि आता टीव्हीवर पण मॅचच चालू आहे बघा. हे माझे काका आहेत, ऑरेंज शर्ट जे दिसत आहेत ते. हा, ही सुंदर मुलगी जी आता सुंदर नाही दिसत. हे सगळे मेडल्स क्रिकेट मधले, बाकी सगळे जे स्पोर्ट्स होते माझ्या बहिणींनी अटेंड. 48 मेडल्स आमच्या ओवीने काउंट पण केले. वा बघा काका, छत्रपती शिवाजी महाराज. भव्य असा फोटो त्यांनी इकडे वर लावलाय राज्य अभिषेकचा महाराजांचा. ही एक वॉल आहे या साईडला, इकडे बघा महाराणा प्रतापांचा फोटो लावलाय आणि खाली क्रिकेटमधले गॉड सचिन तेंडुलकर. हे बघा बाळासाहेब ठाकरे आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज. तर मी आता व्हिडिओमध्ये जरा पॉज घेतो आणि आज फादर्स डे आहे म्हणून बोलतो. आणि खरं सांगायचं तर खरा बाप म्हणजे आपल्या सर्वांचे जनक, देशाचे प्रिय छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी लाखो लोकांना सुरक्षित घरं दिली, न्याय दिला, अभिमान दिला, तेच आमच्या सर्वांचे वडील, ज्यांच्यामुळे आज आपण अभिमानाने जगतो आहे. शतशत प्रणाम छत्रपती शिवरायांना. Happy Father's Day to the greatest father of India, Chhatrapati Shivaji Maharaj की जय. आणि फायनली जेवण रेडी आहे. आता आपण जेवूया जरा पोटभर. थोडी दमली माझी जेवण करून, बापरे, तिच्या हातचं तर चमचमीत जेवण खायला मिळणार काय नशीब आहे माझं. वा.
आभारी आहोत, आभारी आहोत. सारखाच मी बोलते तिथे थांबते, दोन पाहुणे येतात घरी.
नाही पण काकांनी मेहनत घेतली आहे जेवणात, मला माहिती आहे.
पप्पा मेरा दिए.
आणि काकांच्या हातचा स्पेशल ताक पण पिणार आहे आम्ही आता.
नंतर.
माणसं जास्ती आहेत ना, ताक नंतर, बरोबर. तर या चमचमीत जेवणाचा आस्वाद घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
हो, तुम्हाला बघायचं ना ताक.
हा बघितलं, ए स्पेशल ताक काकांच्या हातचं.
नाही त्यांना माहित.
वा, स्पेशल ताक मस्त वाटतंय बघ.
पडलं.
होता होता
तुला व्हिडिओ काढता.
क्या बात आहे.
एक दोन एक ग्लासांचं काय ना सगळं.
खायला
ग्लासाचं काय ना.
टेस्ट बाकी बदलत नाही काय पण.
मस्त. तर फायनली आम्ही आता इथून निघतोय. खूप गप्पा गोष्टी झाल्या, मजा झाली. हे घर छोटं आहे पण इकडे राहतात ते माणसांची मनं मोठी आहेत. हेच असतं मित्रांनो, घर किती मोठं असलं तरी फायदा नसतो, तुमचं मन किती मोठं आहे शेवटी हे बघितलं जातं. पैसा गरजेचा आहे पण माणुसकी त्याहून गरजेची आहे. धन्यवाद, मजा आली तुमच्याकडे येऊन, गावी आल्यासारखं वाटलं आम्हाला.
सुंदर आली,
धन्यवाद काका.
चला अशीच येत राहा.
तुम्हाला सुंदर आली.
हा नक्की नक्की, आम्हाला गावी जायची इच्छा झाली की इकडे पहिले एक ट्रिप मारणारच आम्ही.
आता तुमचा चान्स आहे, तुमचा चान्स आहे.
हा आता तुमचा चान्स आहे यायचा. बाय धनू,
करता ना दोन्ही मोबाईल आहे.
बाय. तर आम्ही आता निघालोय आणि आता इथून आम्ही चाललोय ठाण्याला, माझ्या सासऱ्यांना भेटायला.
मला भेटायला आलो.
हे काय खाऊ?
हा दोघांचे आहेत, बाबा आणि ओवी दोघांचाही खाऊ आहे.
अरे वा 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 वा.
काय काय नाही, तुम्ही भेटला त्याच्यासाठी आलो.
हे पाऊस आला, पाऊस आला. हे थोडं शेड खाली.
बोले एवढ्या लांब
हे नानाजी, हे दादाजी है ना, दोघांना पण हॅपी फादर्स डे विश करे.
बघा उंच, हे बघा खांद्याला पोचली आहे माझ्या ती आता.
केलं?
दोन्ही
गॉड, ती जॅगवर बघा काय भारी दिसते तिकडे वर आहे,
पप्पा, मी शोधली पप्पा.
मस्त वाटते यार.
तू शोधली, तू शोधली. एवढं
तर आली आमची डोंबिवली. इथे पाऊस नाही पण पडेल वाटतं रात्री. आता फायनली घरी पोहोचलोय आणि समोरचा व्ह्यू दाखवतो. डोंगर एवढा मस्त वाटतोय ना. चला, अजून फादर्स डे संपलेला नाहीये, अजून रात्री जेवायचे. चला, पण पहिले आता हा डोंगरचा व्ह्यू बघा, मस्त वाटतं ना. अजून झूम करू, क्या बात आहे, मस्त. ओके, तर आम्ही आता चाललोय बाहेर काहीतरी रात्रीसाठी डिनर, हलकं फुलकं, कारण दुपारी बरोबर रात्रीसाठी डिनरच असतं.
रात्रीसाठी डिनर.
डिनरसाठी काहीतरी हलकं फुलकं आणायला आणि पप्पांचं गिफ्ट आणायला. चला तर 5 भाजी घेतल्यात पावभाजीच्या आणि पाव बेकरीमधून घेणार आहे. इकडे जलराम फूड स्नॅक्स कॉर्नर मधून खूप जबरदस्त भाजी असते इकडे, तिकडून घेतलं. आमच्या ओवीला आवडते ही बघ. भाजी तयार होते तोपर्यंत म्हटलं पप्पांचं गिफ्ट घेऊन आलोय.
पावभाजीचा वास मस्त येतो.
वास वास काढत होते. पावभाजीची तयारी मस्त झालेली आहे इकडे आणि मी पप्पांना गिफ्ट सुद्धा दिलेले आहे. पप्पा, गिफ्ट आवडलं?
अरे तू दिलेलं गिफ्ट नाही आवडणार तर मग काय? हा, माझ्या मुलाने मला गिफ्ट दिलं, काही का असेना, मला एकदम मस्त होतं.
हो, ते मी मला सुचलं म्हणून मी ते दिलं. I hope तुम्हाला आवडलं असेल.
नाही नाही, ते लोकांना सांगण्यासारखं पण नाही. ते गिफ्ट तुझ्या मनात नाही, माझ्या मनातच ठेवायचं.
हा बरोबर,
आणि आम्ही ते सगळं समर्पण घेतलेलं आहे.
मानून घेतलं.
मानून म्हणजे सगळं धन्यवाद.
<laughs> बरोबर. तर मला आनंद आहे की माझ्या पप्पांना माझं गिफ्ट दिलेलं आवडलंय आणि I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग पण आवडला असेल. आता मी पावभाजीचा आस्वाद घेतो. तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आणि माझी फॅमिली तुमची आज रजा घेतो आणि भेटतो उद्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. <laughs> चला.